आपण पाहत आहात न्यूज बातमी तुमची आवाज आमचा चोरांचा धुडकूस प्रमिला राजे रुग्णालयाला सध्या चोरांनी विळखा घातला आहे येथील ढिसाळ सुरक्षा व्यवस्थेमुळे डॉक्टर कर्मचारी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक त्रस्त झाले आहेत लॅपटॉप मोबाईल पैशाच्या बॅगा लंपास होण्याच्या घटनात वाढ झाली आहे सीपीआरमधील वाढत्या चोऱ्या रोखण्यासाठी दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या जवानांकडे सुरक्षेची जबाबदारी देण्यात आली होते सुरुवातीला याचा चांगला परिणाम दिसून आला आणि भुरट्या चोऱ्यांवर नियंत्रण आले होते मात्र आता ही सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे ढिली पडल्याचे चित्र आहे पंधरा दिवसांपूर्वी एका डॉक्टरचा लॅपटॉप चोरीला गेला तर रुग्णाच्या नातेवाईकांचे मोबाईल आणि बॅगा चोरीला गेल्या आहेत सुरक्षा जवान काही चोरांना पकडत असले तरी चोरांचे प्रमाण कमी झालेले नाही रुग्णालयाच्या आवारात विविध इमारतीची कामे सुरू असून येथील भंगार साहित्याचीही मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे रुग्णालयाच्या आवारात दारुडे बेवारस आणि निराधारांनी मोठ्या प्रमाणात आश्रय घेतला आहे वॉर्डच्या रॅम्पवर जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाच्या पोर्चमध्ये आणि निवारा शेडमध्ये त्यांनी बस्तान मांडले आहे त्यांच्या वाढत्या वावरामुळे रुग्ण आणि नातेवाईकांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे